हाय फ्रेंड्स, तर आज आपण बघणार आहोत ब्लाऊजचं cutting करताना कोणकोणती मापे आपल्याला घेणे आवश्यक आहे. तर त्यासाठी तुम्ही वहीत लिहून ठेवू शकता, आवश्यक असेल तुम्हाला तर. तर इथे मी पेपरवर तुम्हाला दाखवत आहे. तर पहिलं म्हणजे उंची, ब्लाऊजची उंची. तर आता आपण ही ब्लाऊजची मापं लिहित आहे म्हणून इथे आपण ब्लाऊज लिहू यावरती, हे बघा असं. त्यानंतर बघा, काही व्यक्तींना, काही कस्टमरना उंची कमी हवी असते तर काहींना जास्त हवी असते, आणि काही व्यक्तींची उंची कमी असते, काहींची उंची जास्त असते. तर त्याप्रमाणे कस्टमरच्या आवडीनुसार आपल्याला ब्लाऊजची उंची ठेवायची आहे. शक्यतो अकरा इंचापासून ते पंधरा सोळा इंचापर्यंत उंची असते ब्लाऊजची. तर तुम्ही सेंटीमीटरमध्ये cutting करत असाल तर सेंटीमीटरमध्ये लिहायची, इंचात लिहित असाल तर इंचात cutting करत असाल तर इंचात लिहून घ्यायची. ओके, तर हे बघा, हे दुसरं म्हणजे आपल्याला माप हवं आहे शोल्डर, पूर्ण शोल्डर. आता हे माप जे तुमचं येईल पूर्ण शोल्डर, त्याच्यातून आपल्याला cutting करताना दीड ते दोन इंच वजा करून घ्यायचं आहे. त्यानंतर तिसरं म्हणजे शोल्डर पट्टी, ती पण आपल्याला कस्टमरच्या आवडीनुसार किंवा जुन्या ब्लाऊजची जी काय असेल त्याप्रमाणे घ्यायची आहे. मापाला दिलेले जे ब्लाऊज असतं त्याचे असेल त्याप्रमाणे घ्यायची, किंवा अंगावरून माप घेतलं तर कस्टमरच्या आवडीनुसार घ्यायची आहे. आता चौथं म्हणजे माप येणार आहे आपलं छातीघडी, मागील छातीघडी. म्हणजे हे जुन्या ब्लाऊजवरून आपण माप घेताना आधी छातीघडीचं माप काढतो आणि मग छाती घेराचं काढतो, म्हणून मी ते मागील छातीघडी लिहिलेलं आहे. तुम्ही छाती घेर लिहून घेतलं तरीही चालेल. इथे छाती मागील छातीघडी लिहिलेलं आहे, ते लक्षात यावं तुमच्या, म्हणून मी पुढे छाती घेरही लिहून घेत आहे. जर तुमची शिवण क्लासची वही असेल त्यामध्ये तुम्ही हे लिहून ठेवलं तर कधीही एखाद्या वेळेस विसरायला झालं तर वाचल्यानंतर आपल्याला लगेच लक्षात येतं, म्हणून लिहून ठेवावं. तर हे बघा, पाच नंबरला मी घेत आहे बाही लांबी, म्हणजे आपले हाताची उंची किती हवी आहे आपल्याला कस्टमरला त्याप्रमाणे लिहून ठेवायची. त्यानंतर येणार आहे दंडघेर. तर दंडघेर लिहूया.
दंडघेर म्हणजे बाही रुंदीसुद्धा काही जण म्हणतात किंवा दंडघेरही बोलतात. तर त्या जो काही असेल त्याप्रमाणे लिहून घ्यायचं आहे. त्यानंतर आपलं माप येणार आहे ते म्हणजे बगल उंची. बगल उंची म्हणजे याला दुसरा शब्द काय आहे तो मला माहीत नाही, पण तुम्हाला कळण्यासाठी मी ब्लाऊजवरून दाखवत दाखवते. आधी लिहून घेऊयात. बगल उंची हे माप एखाद्या वेळेस नाही घेतलं तरी चालतं. जो आपण बाही cutting करताना जो अडीच तीन इंचाचा उतार देतो त्यानुसार ही बगल उंची आपोआप येतंच, त्यामुळे नाही घेतली तरीही चालते. पण इथे मी तुम्हाला दाखवते ब्लाऊजवरून. तर हे बघा, हे आहे ब्लाऊज. तर हे बघा, हा आहे बाही. तर ही आहे बाहीची वरची साईड आणि जी फिटिंगकडची साईड आहे त्या साईडनी आपल्याला मोजायचं आहे. हे बघा, इथून जिथे जॉईंट आहे तिथून दंडापर्यंत, हे बघा इथपर्यंत वरतीपर्यंत ही आहे बगल उंची. ओके, तर आता आपण पुढे घेऊयात, पुढचं माप घेऊयात लिहून, ते म्हणजे मुंडाघेर. तर मुंडाघेर म्हणजे काय ते शिलाई काम करणाऱ्या बहुतेक जणांना माहितीच असतं. तरी आपण जेव्हा ही मापं जुन्या ब्लाऊजवरून कशी घ्यायची याचाही व्हिडिओ आपल्याला लवकरात लवकर येईल, त्याचंही काम चालू आहे. तर तेव्हा तुम्हाला मी जी आपण ही मापं लिहून घेतलेली आहेत ती जुन्या ब्लाऊजवरून कशी काढायची ते बघणार आहोत. तर आता आपण पुढे जाऊया. ना नऊ नंबरला घेणार आहे मी गळा उंची. तर आता हे मी नंबर टाकलेत तर त्याच नंबरप्रमाणे यायला हवं आहे असं काही नाही आहे. तुमचं आधी शोल्डर पट्टी मग पूर्ण शोल्डर असं जर लिहिलं गेलं तरी काही फरक पडत नाही, पण ही जी मापं आहेत ती आपल्याला हवीच आहेत. ओके, तर हे काय लिहिलं आपण, मागील गळा उंची म्हणजे मागच्या गळ्याची उंची. काही जणांचे एकदम छोटे गळे असतात तर काही जणांचे डीप गळे असतात. तर त्याप्रमाणे वरती नाव टाकायचं, आपण कोणाचं माप घेतोय त्याचं नाव टाकायचं आणि मग मापं घ्यायची. तर इथे आपण टाकतोय दहा नंबर, तो म्हणजे पुढील गळा उंची.
तर पुढील गळा जितका असेल त्याप्रमाणे घ्यायचा आहे. त्यानंतर एक आपला आता शेवटचं माप राहिलेलं आहे ते म्हणजे कमरघेर, पूर्ण कंबरघेर. ओके, तर अकरा नंबरला आपण लिहिणार आहोत पूर्ण कंबरघेर. तर बघा, ही माप आपल्याला ब्लाऊजचं cutting करताना घेणे गरजेचे आहे. आणि जेव्हा आपण कटोरी वगैरे ब्लाऊज शिवतो तेव्हा त्याचा टक्स उंची आणि टक्स रुंदी ही घेतलं तर आपल्याला जो आपण काढलेला आहे कटोरी तो बरोबर आलेला आहे का ते चेक करता येतं. त्यासाठी त्याची टक्सची उंची आणि टक्स रुंदी घ्यायची आहे कटोरीचं cutting करताना. नाहीतर आपल्याला ही कोणत्याही प्रकारचं ब्लाऊज तुम्ही cutting करा त्याच्यासाठी ही माप आपल्याला आवश्यक आहेत. तर आज मी तुम्हाला ब्लाउजचं cutting करताना कोणकोणती मापं आवश्यक आहेत यासाठी व्हिडिओ तयार केलेला आहे हा. जर नवीन शिकणाऱ्यांसाठी ह्याचा खूप फायदा होईल आणि तुम्ही वहीत लिहून ठेवलात तर खूपच बरं पडेल, कारण एखाद्या वेळेस आपण विसरतो, मध्ये गॅप पडला महिन्याचा दोन महिन्याचा असं तर, म्हणून तुमच्या शिवण क्लासच्या वहीत सुंदर अक्षरात लिहून ठेवा, त्याचा तुम्हाला फायदा होईल. माझ्या अक्षराकडे लक्ष देऊ नका. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.